केसांमध्ये कोंडा झालाय का? केसांमध्ये कोंडा हा का होतो हे तुम्हाला माहीत आहे का? केसांमध्ये कोंडा म्हणजेच dandruff झाला असेल तर त्यावरती काय घरगुती उपाय आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर नसेल माहीत तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आजचा व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर फ्रेंड्स, केसांमध्ये dandruff होणं हे आजकाल कॉमन झालेलं आहे. तर आजकाल ऐंशी टक्के लोकांच्या केसांमध्ये dandruff हा होतो. अगदी लहान मुलांपासनं तर एजेड व्यक्तीपर्यंत सगळ्यांच्या केसांमध्ये dandruff हा होऊ शकतो. आता dandruff झाल्यामुळे आपल्या केसांचं खूप जास्त प्रमाणात नुकसान होतं. Dandruffमुळे काय होतं, आपला स्काल्प हा इची होतो, स्काल्पला इचिंग येते, त्यासोबत खाज येते, त्यासोबत स्काल्पला इन्फेक्शन होतं, काहींचा हेअरफॉल होतो, त्यासोबत dandruff झाल्यामुळे टक्कलही पडतं. अशा बऱ्याच प्रमाणात dandruffमुळे केसांचं नुकसान होतं. dandruff होऊ नये म्हणून यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला त्याची कारणे जाणून घेणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं कारण आहे की सतत शॅम्पू बदलणे किंवा हार्ड केमिकल, हर्श केमिकल असलेला शॅम्पू वापरणे. याशिवाय केसांमध्ये कचरा जाणं, धूळ, प्रदूषण किंवा हार्मोनल चेंजेस, मानसिक तणाव, चहा कॉफीचं अतिसेवन करणं यामुळेही आपल्या केसांमध्ये dandruff हा होतो. त्याचसोबत केसांना जास्त प्रमाणात ड्रायर वापरणं किंवा केमिकल ट्रीटमेंट करणं यानेही आपल्या केसांमध्ये dandruff हा होऊ शकतो. आता त्याचबरोबर आपला स्काल्प हा सतत ओला ठेवणं किंवा आपले केस हे ओले ठेवणं यानेही बुरशी जो आपण तशा बुरशी प्रकारचं इन्फेक्शन हे आपल्या स्काल्पला होतं आणि यानेही आपल्या केसांमध्ये dandruff हा होऊ शकतो. नंतरचं कारण आहे ॲलर्जी. अनेक वेळा काय होतं, काही लोक काय करतात की सतत शॅम्पू किंवा ऑइल्स हे बदलत असतात, यानेही आपल्या केसांमध्ये dandruff हा होऊ शकतो. शक्यतो सतत शॅम्पू बदलणं हे तुम्ही टाळायला हवं. त्यामुळे काही सोपे घरगुती उपाय करून तुम्ही केसांची घरच्या घरी काळजी घेऊन तुमचा dandruff हा नक्कीच घालवू शकता. आता ते घरगुती उपाय कोणते ते आपण बघूया. सगळ्यात पहिला उपाय आहे कडू निंबाची पाने. यस, कडुनिंबाच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. जर तुमच्या स्काल्पमध्ये dandruff झाला असेल किंवा कुठलं इन्फेक्शनही झालं असेल तर हे कडुनिंबाच्या पाण्याने नक्कीच ते तुमचं कमी होणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, कडुनिंबाचे पाने घ्यायचे आहे, त्याची तुम्ही पावडर करून घ्या किंवा मार्केटमध्ये तुम्हाला कडुनिंबाची पावडर ही मिळेल, अवेलेबल आहे, तिथनंही तुम्ही घेऊ शकता.
तुम्हाला काय करायचं आहे, कडुनिंबाच्या पानाची पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं दही हे मिक्स करायचं आहे. त्यामध्ये दही मिक्स केल्यानंतर याची तुम्ही व्यवस्थित पेस्ट बनवून घ्या आणि ते तुम्हाला तुमच्या केसांच्या मुळाशी अप्लाय करायचं आहे. हे केसांच्या मुळाशी अप्लाय केल्यानंतर हे तुम्ही दहा ते पंधरा मिनिट तसंच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा हेअर वॉश हा करू शकता. हा उपाय तुम्ही आठवड्यातनं दोन वेळा केला तरीही हरकत नाही. या उपायाने नक्कीच तुमचा dandruff हा तुम्हाला खूप लवकर काही दिवसातच नाहीसा झालेला दिसून येईल. कडुनिंबाची पेस्ट ही तुम्ही दह्याशिवायही लावू शकता. त्यासोबत कडुनिंबाचे ऑइल्स ही मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर तुम्ही कडुनिंबाच्या ऑइलनेही तुमच्या केसांची छान अशी मसाज करू शकता, त्यानेही तुमचा dandruff हा नाहीसा होण्यासाठी मदत होईल. तर दुसरा उपाय आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइलमध्ये लॅरिक ॲसिड असतं. तुम्हाला काय करायचं आहे, कोकोनट ऑइल घ्यायचं आहे. कोकोनट ऑइलमध्ये तुम्हाला कापूर टाकायचा आहे. आता कापूर म्हणजे कापराची तुम्ही पावडर बनवून घ्या. कापूर हा त्यामध्ये थोडासा मिक्स करा आणि त्यामध्ये तुम्ही अर्धा निंबू हे पिळायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे मिक्स केल्यानंतर हे तुम्ही तुमच्या केसांना किंवा स्काल्पला अप्लाय करा आणि हे पंधरा ते वीस मिनिट किंवा अर्धा तास तसंच ठेवा. त्यानंतर तुम्ही तुमचे हेअर वॉश हे करू शकता. यानेही तुमचा dandruff हा काही दिवसातच नाहीसा होईल. तर तिसरा उपाय आहे tea tree oil. Tea tree oil मध्ये अँटी फंगल आणि अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, टी ट्री ऑइल हे घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं कोकोनट ऑइल मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेलही थोडंसं मिक्स करायचं आहे. हे तीनही तेल तुम्ही व्यवस्थित मिक्स करा आणि हे कोमट करून घ्या. हे कोमट केल्यानंतर एका कॉटन बॉलच्या हेल्पने ते तुम्हाला केसांच्या मुळाशी अप्लाय करायचं आहे. हे छानपैकी केसांच्या मुळाशी अप्लाय करा. वीस मिनिट हे तसंच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचे हेअर वॉश हे करू शकता. हा उपाय तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच करू शकता. तर चौथा उपाय आहे ॲपल सिडार व्हिनेगर. आता ॲपल सिडार व्हिनेगर हे आपल्या केसांच्या dandruffसाठी खूप फायदेशीर ठरतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्प्रे बॉटल घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडंसं ॲपल सिडार व्हिनेगर हे टाकायचं आहे. सिडार व्हिनेगरमध्ये तुम्हाला पाणी मिक्स करायचं आहे. त्या स्प्रे बॉटलमध्ये थोडं ॲपल सिडार व्हिनेगर आणि पाणी मिक्स करा आणि ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या केसांवर अप्लाय करायचा आहे, म्हणजे तो स्प्रे तुम्हाला तुमच्या केसांवर करायचा आहे. हा उपाय तुम्ही रात्री झोपतानाही करू शकता. रात्री झोपताना तुम्ही तुमच्या केसांच्या मुळाशी स्प्रे करू शकता. छानपैकी स्प्रे करा. सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमचे हेअर वॉश हे करू शकता.
यानेही तुमचा dandruff काही दिवसातच दूर होईल. पाचवा आणि लास्ट उपाय आहे, तुम्हाला मध आणि निंबू घ्यायचा आहे. आता मधामध्ये नरिशिंग प्रॉपर्टीज असतात आणि निंबू हे आपला dandruff घालवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर मानलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, मध घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा निंबू हे पिळायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करा. हे मिक्स झाल्यानंतर हे तुम्हाला तुमच्या केसांच्या मुळाशी अप्लाय करायचं आहे. हे केसांच्या मुळाशी अप्लाय केल्यानंतर हे अर्धा तास तसंच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचे हेअर वॉश हे करू शकता. यानेही तुमचा dandruff हा खूप लवकर काही दिवसातच तुम्हाला दूर झालेला दिसून येईल. तुम्ही आठवड्यातनं दोन वेळा केला तरीही हरकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे उपाय सांगितले आहे हे तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचा dandruff हा तुम्हाला नाहीसा झालेला दिसून येईल. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अजूनही मी कुठल्या सब्जेक्टवर व्हिडिओ हे घेऊन यावेत तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.